नमस्कार, मी गौरव वडनेरे माझ्या Adhyatmik Gyan या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत करीत आहे. घरात हवन केल्याने घरात मिळते सुख, शांती आणि समृद्धी. घरी हवन केल्याने तुमच्या घरात सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह सुधारतो, तुम्हाला तुमच्या सभोवतालच्या वातावरणाशी जोडण्यास मदत होते. ओम श्री अग्निदेवाय नमः. ओम श्री अग्निदेवाय नमः. हवन दरम्यान मंत्रांचा लयबद्ध जप ध्यानाची स्थिती निर्माण करतो, विश्रांतीला प्रोत्साहन देतो आणि तणाव पातळी कमी करतो. हवनासाठी लागणाऱ्या हवन सामग्री. पवित्र अग्नीमध्ये तूप, दसांग आणि इतर नैसर्गिक पदार्थ अर्पण करण्याची क्रिया. त्यामुळे मानसिक शांततेची भावना वाढण्यास मदत होते. विविध प्रकारच्या हवन सामग्रीमुळे देवतांची कृपादृष्टी प्राप्त होते. कापसाच्या वातीने अग्नी प्रज्वलित करावा, त्यामध्ये तूप, तेल शिंपडावे, हवन सामग्री वापरावी. व्यक्तींना परमात्म्याशी जोडण्यात हवन सामग्रीची महत्त्वाची भूमिका आहे. त्यामुळे देवता संतुष्ट होतात आणि त्यांची कृपादृष्टी प्राप्त होते. शेण्या गवऱ्या वापराव्या. हवन दरम्यान तयार होणाऱ्या सुगंधी धूर पवित्र मानला जातो आणि तो स्वर्गात प्रार्थना आणि शुभेच्छा घेऊन जातो. त्यामुळे स्वर्गातील देवता प्रसन्न होऊन कृपा आशीर्वाद मिळतात. हवन सामग्रीमध्ये औषधी वनस्पती आणि पदार्थ आहेत, त्यामुळे वातावरण शुद्धी होते. पिंपळाच्या समिधा, वडाच्या झाडाच्या समिधा, औदुंबराच्या झाडाच्या समिधा, अशा प्रकारे हवन सुसज्जित आणि प्रफुल्लित होते.